झालं काय फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मध्ये चालू होते. हम्म.
मार्चमध्ये, एप्रिल, हां हां
हम्म. मे, एप्रिल मध्ये चालूच हो आंबा.
एप्रिलमध्ये चालू होतं तुमचं.
हम्म.
मार्च आहे ना, एप्रिल. काय फुल लागल्यात झाड. काय बघा कुठे गेलं झाड बघा हे.
हम्म. हम्म.
आता का पोहोचतात पुढच्या वर्षी तोडायला, शिडी लावते तोडायला आता.
पोहत नाही. हो.
हां लय उचकी झाली.
हम्म.
ते चढायचे ना ते शिडी आता मग ठेवली की एकलं चढलं वरी. त्या पाठीला पोतं बांधायचं, पोत्या सोडून द्यायचं. आता याला फवारणी आंबे लागल्यावरच का पोहायला किती भर लागले बघा.
हा.
हो का,
हम्म.
पाणीमध्ये आले काय
पाणी सोडलेलं आहे.
की करड्यासाठी
हम्म.
मोहाळ बसल्यात का नाही कुठे?
मोबाईल नाही.
आंबे तोरायला राहते कुठं तर. हिरवेगार बाग आहेत.